गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. सखू निघाली वारीला, सखू निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली पंढरीला, दिंडी निघाली पंढरीला. दिंडीत जाण्याचा सखुबाईचा योग आला. दिंडीत जाण्याचा सखुबाईचा योग आला. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली घाई घाई, दिंडी निघाली घाई घाई. तिथे भेटल्या संत जनाबाई, तिथे भेटल्या संत जनाबाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडी निघाली पायी पायी, दिंडी निघाली पायी पायी. तिथे भेटल्या संत मुक्ताबाई, तिथे भेटल्या संत मुक्ताबाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. दिंडीचा झाला देहूला मुक्काम, दिंडीचा झाला देहूला मुक्काम. कीर्तनात दंग संत तुकाराम, कीर्तनात दंग संत तुकाराम. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. हो हो हो. एका जनार्दनी दिंडीत पोहोचल्या सखुबाई, एका जनार्दनी दिंडीत पोहोचल्या सखुबाई. पावली खेळतात ठाई ठाई, पावली खेळतात ठाई ठाई. अन गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. सखू निघाली वारीला, सखू निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. गळ्यात घालून विनान सखुबाई निघाली वारीला. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. पाहिन पंढरीचा कळस, पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. हो हो हो. अहो जनाबाईने लावले तुळशीचे रोप, जनाबाईने लावले तुळशीचे रोप. रोप वाढले आपो आप, रोप वाढले आपो आप. पाणी टाकल हरिनामाचं न पाहिन पंढरीचा कळस. पाणी टाकल हरिनामाचं न पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळस न पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळस न पाहिन पंढरीचा कळस. हो हो हो. अहो जनाबाईने घेतला हातात टाळ, जनाबाईने घेतला हातात टाळ. तिच्या अंगी भक्तीच बळ, तिच्या अंगी भक्तीच बळ. आणि पांडुरंगानं दिली तिची साथन पाहिन पंढरीचा कळस. पांडुरंगानं दिली तिची साथन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. हो हो हो.
अहो जनाबाईचा पाहुणी उल्हास, जनाबाईचा पाहुणी उल्हास, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. अन जना पुढ पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहिन पंढरीचा कळस. जना पुढ जना पुढ पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहिन पंढरीचा कळस. पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोईवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोईवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. हो हो हो. एका जनार्दनी संत जनाबाई, एका जनार्दनी संत जनाबाई, पांडुरंगा चरणी लीन होई, पांडुरंगा चरणी लीन होई. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. पाहिन पंढरीचा कळस, पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहिन पंढरीचा कळस. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराच्या लागली ध्यानी, ही संसाराच्या लागली ध्यानी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी, नाही वाहत कधी तुळशीला पाणी. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईल हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसाराला लावला जीव, हिने संसाराला लावला जीव, नाही कधी पूजले देव, नाही कधी पूजले देव. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसार केला दिन रात, हिने संसार केला दिन रात, नाही गेले कधी हरी कीर्तनात, नाही गेले कधी हरी कीर्तनात. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. हिने संसार करून बांधली माडी, हिने संसार करून बांधली माडी, नाही केली कधी पंढरीची वारी, नाही केली कधी पंढरीची वारी. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हो हो हो. तुका म्हणे या संसाराचा सार, तुका म्हणे या संसाराचा सार, मुखी घ्या हरीचे नाम, नाही तर फुकटची होईल येरझार, नाही तर फुकटची होईल येरझार. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड, हिला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड. भरलं संसाराचं वेड होईला हरिनाम वाटना गोड.